सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हसते खेळते घर राहावे सगळ्यांनाच वाटते. पती निर्व्यसनी, मुलं प्रगतिशील, घरात येणारा पैसा त्या पैशाला बरकत राहावी. आपल्या खूप नाही पण मूलभूत गरजा तरी आपल्या समाधानकारक पूर्ण व्हाव्या. घरात सुख शांती राहावी. घर कसं हसतं खेळतं गोकुळासारखं राहावं, प्रत्येकाची हीच इच्छा असते. त्यासाठीच आज मी तुम्हाला स्वामी केंद्रानुसार स्वामींचे काही उपाय आणि तोडगे सांगणार आहे. अगदी शंभर टक्के आणि खात्रीशीर उपाय आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या सुख शांतीसाठी बरेचसे उपाय सांगितले जातात, त्यातीलच काही उपाय आणि तोडगे तुमच्यासाठी सांगत आहे. दररोजच्या कामातील हे बदल तुम्हाला नक्कीच चांगले आणि भरभराटीचे, सुख ऐश्वर्याचे अनुभव देतील. तर जाणून घेऊया दररोजच्या कामातील कोणते बदल करायचे, कोणते उपाय करायचे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचे बटन पण अवश्य दाबा. तर स्वामी केंद्रानुसार घरात कोणते उपाय करायचे जाणून घेऊया. तर घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा. तुम्हाला कधी पण किराणा भरायचा असेल महिन्याचा, तो आपण शुक्रवार बघून भरत जा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस आहे. आवडता दिवस असल्याने लक्ष्मी माता लवकर प्रसन्न होते. शुक्रवारी किराणा भरल्यावर आपल्या घरी नेहमी भरभराट राहते. किराण्यात आठवणीने तुम्ही जो पण किराणा भराल त्यात आठवणीने मीठ, साखर, हळद, लवंग, दालचिनी, मोहरी या वस्तू अवश्य घ्याव्यात. मीठ वगैरे घरात असलं, दालचिनी असली, लवंग असली, साखर, हळद, तरी पण थोड्या का होईना या वस्तू आपल्या किराण्यामध्ये भरत जा. घरात कायम तुमच्या भरभराट राहील, माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न राहील. खरं तर आपण नेहमी नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरण केल्याने आपलं मन शांत राहतं, आपलं घर प्रसन्न राहतं, आपली कामंसुद्धा मार्गी लागतात. जर घरात अशांतता वाटत असेल तर घरात नेहमी नामस्मरण करा. अगदी तुम्ही महिलांनो जेवण बनवताना, स्वयंपाक करताना सुद्धा तुम्ही नामस्मरणात राहा. जेवण रुचकर होईल, अन्नपूर्णा माता प्रसन्न राहील आणि सर्व घरातील व्यक्ती आनंदी होईल. बघा, तुम्ही जेवण करताना नामस्मरण करून बघा, त्या जेवणाला इतकी चव येईल की सर्व घरातले आनंदी होतील, जेवण खाऊन पिऊन तृप्त होतील. बघा, करून बघा आणि जेवणसुद्धा पुरून उरेल असा माता अन्नपूर्णाचा तुम्हाला नेहमी आशीर्वाद मिळेल. म्हणून नामस्मरण करत राहा. अगदी मन अशांत असेल ना तरी पण नामस्मरणात राहा. कुठल्याच गोष्टीचा विचार न करता फक्त नामस्मरण करा. नामस्मरणात इतकी ताकद आहे की जगातली प्रत्येक गोष्ट, अशक्य गोष्ट शक्य होते. इतकी नामस्मरणात खूप ताकद आहे. म्हणून स्वामींचे नामस्मरणात राहा.
आपल्या घरात झाडांना नेहमी नियमितपणे पान पाणी द्यावे, कारण ती सुकल्याने आपल्या घरात नकारात्मकता येते. म्हणून नियमित झाडाझुडपांना नेहमी पाणी द्यावे, ती कधी सुकू देऊ नये. जर ती फुललेली बहरलेली असतील तर तुमचं घरसुद्धा सुखाने आणि बहरलेलं राहील. त्याचबरोबर तुमचे लेकरं बाळंसुद्धा नेहमी आनंदी राहतील आणि प्रगतिशील राहतील. याबरोबरच रोजच्या देवपूजेत आपण दिवा लावतो. दिवा लावताना दोन वातीची एक वात करूनच दिवा लावावा. त्याबरोबर शुद्ध गाईच्या तुपाचा सुद्धा दोन्ही वेळा देवघरात दिवा लावावा. म्हणजे दोन्ही वेळा पूजेच्या वेळी तुम्हाला एक तुपाच्या गाईचा फुल वातीचा दिवा लावायचा आहे आणि एक तेलाचा दिवा, दुहेरी वातीचा दिवा असे दोन दिवे लावायचे आहे. आणि शुक्रवार आणि मंगळवार बघून त्या दिव्यांमध्ये तुम्हाला दोन दोन लवंग टाकायचे आहे. तुम्ही अमावस्या, पौर्णिमा आली, कोणता सणवार असला तेव्हा सुद्धा दोन दोन लवंग तुमच्या दिव्यांमध्ये टाकत जा. माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहील तुमच्या घरात, कशाला कमी राहणार नाही, भरभराट होईल. कारण लवंग माता लक्ष्मीला खूप आकर्षित करते आणि तुम्ही देवघरातल्या दिव्यात जर टाकली, त्याबरोबर तुम्ही एक कापराची वडीसुद्धा देवघरातल्या दिव्यामध्ये अगदी बारीकशी कापराची वडी टाकत जा. त्या सुगंधाने सुद्धा तुमचं घरदार, तुमचं मन प्रसन्न राहील आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात येऊ शकणार नाही. तुमच्या मनाला सुद्धा ती ऊर्जेचा कुठली झळ सुद्धा लागू शकणार नाही. म्हणून तुमच्या देवघरातील दिव्यामध्ये एखादी कापूरवडी आठवड्यातून अवश्य टाकावी. अगदी बारीकशी लहानशी टाकली तरीही चालेल. त्याचबरोबर घरातील देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावं. नेहमी गायत्री मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्या मनाला शांती लाभते व घरात कुलदेवी कायम प्रसन्न राहते. पण गायत्री मंत्राचा जप रस्त्यात येता जाता किंवा प्रवासात करू नये. एका जा जागी शांत बसून मगच गायत्री मंत्राचा जप करावा. त्यामुळे घरात तुमच्या नेहमी फायदे आणि चमत्कार होऊ लागतात. तुमच्या घरातील कचऱ्याचा डबा नेहमी ठेवण्याची योग्य दिशा म्हणजे दक्षिण आणि वायव्य दिशा असते. कचऱ्याचा डबा नेहमी स्वच्छ असावा आणि तो दक्षिण आणि वायव्य दिशेसच ठेवावा. त्या ठिकाणीच घरातील कचऱ्याचा डबा ठेवावा. डब्याला नेहमी झाकण असावे. त्याचबरोबर महिन्यातून एक वेळा तरी पाण्यामध्ये कापूर, थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये त्यामध्ये थोडा कापूर टाकून पाणी उकळवावे आणि त्या पाण्याने आपल्या घरातील फरशा, दुकान असेल, तुमचा व्यवसाय असेल, ती तेथील सुद्धा फरशा तुम्ही या कापराच्या पाण्याने पुसत जा. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात आणि पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात.
नियमितपणे एकादशीचे व्रत करावे. एकादशीचे व्रत करणे तुम्हाला जमत नसेल तर एकादशीच्या दिवशी भात अव भात चुकून पण खाऊ नये. त्याचबरोबर कृष्णाला रो रोज रोज नाही जमलं एकादशीला तरी कृष्णाला तुळस अर्पण करावी आठवणीने. नाहीच जमलं तुम्हाला, रोज जमत असेल कृष्णाला तुळस अवश्य अर्पण करा, वाहा आणि मग तुम्ही बाहेर कामानिमित्त बाहेर पाऊल ठेवा. बघा बाळकृष्णाला तुमच्याकडं घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, तिथं तुम्ही तुळस अर्पण करा आणि मग तुमच्या कामानिमित्त बाहेर जात जा. मुख्य दरवाजाच्या डावीकडं नित्य नियमाने सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असतील किंवा काही इलेक्ट्रिक वस्तू असेल लगेच दुरुस्त करून घ्यावे, नाहीतर सरळ फेकून द्यावे. तुमच्या घरात तुळस असावीच कायम. तुळशीची रोज पूजा करून काळजी घ्यावी. ती कधीही सुकू देऊ नये आणि सुकली जर असेलच तर लगेच काढून टाकावी आणि त्या जागी नवीन तुळस लावावी. घरातील फरशीचा रंग काळा किंवा निळा असू नये. घराबाहेर जाताना देवाचे दर्शन घेऊनच बाहेर पडावे. देवांना आपल्यासोबत चला अशी प्रार्थना करून मगच बाहेर जावं आणि घरी आल्यावर पुन्हा आपल्या देवी देवतांचं दर्शन घ्यावं. त्याचबरोबर स्वयंपाक करताना स्वयंपाक करणाऱ्याचं तोंड म्हणजे जी व्यक्ती स्वयंपाक करते आहे तिचं तोंड दक्षिणेकडं तोंड नसावं कधी पण. घरामध्ये तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर अशा दिशेकडं तोंड करून स्वयंपाक करावं. यामुळे जेवणसुद्धा रुचकर होतं आणि त्या घरात अन्नपूर्णाचा वास राहतो कायम. घरामध्ये सकाळी संध्याकाळी धूप, अगरबत्ती, दिवा अवश्य लावावा. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. असं केल्याने मन शांत राहतं, शिवाय कामात सुद्धा मन लागतं व माणसाचं भाग्य तेजस्वी सूर्याप्रमाणे होतं. म्हणून उद्यापासूनच तुम्ही सूर्यदेवताला जल अर्पण करत जा. घरामध्ये शक्य झाल्यास दिवसा कधीही झोपू नये. याबरोबर घरातील लादी पुसताना पाण्यात गोमूत्र, हळद वापरून लादी पुसावी. रोजची लादी पुसताना सुद्धा गोमूत्र, थोडीशी हळद वापरून लादी पुसावी. किमान आठवड्यातून एकदा तरी हा उपाय करावा. टॉयलेट बाथरूममध्ये एका वाटीत तुरटी ठेवावी. वाटीत तुरटीच ठेवावी. मीठ कधी पण टॉयलेटमध्ये ठेवू नका. मीठ म्हणजे साक्षात लक्ष्मी माता असते आणि मिठाला टॉयलेट बाथ टॉयलेट बाथरूममध्ये कधी पण मीठ ठेवू नका. तुम्हाला ठेवायचं तुम्ही तुरटीचा एखादा खडा ठेवा किंवा किंवा तुम्ही कापराची एखादी वडी ठेवली तरी चालेल व आठवड्यातून एकदा तरी बदलत राहावी. यामुळे नकारात्मकता घरातून निघून जाते.
तुमच्या घरावर कोणतंही आर्थिक संकट आलं असेल तर दर मंगळवारी आणि शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीसमोर मोहरीच्या तेलात दोन लवंग टाकून असा दिवा लावावा. असं पाच आठवडे तरी सलग हा उपाय करावा. यामुळे हळूहळू घरावरील आर्थिक संकट दूर होतं आणि पैसा घरात येऊ लागतो आणि बरकत राहते. पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोकं करून कधी झोपू नये. स्वयंपाकघरात कोणत्याही भिंतीला कधी आरसा लावू नये. आरसा असेल लावलेला तो काढून टाका. स्वयंपाकघरात आरसा लावणे म्हणजे अशुभ मानले जाते. त्याचबरोबर फरशी, तुमच्या घराची फरशी किंवा भिंतीचा रंग पूर्णपणे पांढरा असू नये. यामध्ये थोडा तरी वेगळा रंग मिसळलेला असावा. जेवण झाल्यानंतर खरकट पडलेलं असेल तर ते झाडूने स्वच्छ करू नये. एखाद्या फडक्याने किंवा हाताने गोळा करावं. तुम्ही धान्य निवडताना घरात पसरलं असेल धान्य त्याला सुद्धा कधी झाडू लावू नये. पाणी पडलेलं असेल तिथं सुद्धा झाडू लावू नका, झाडू मारू नका. तर दररोजच्या कामात जीवनात हे बदल अवश्य करा, तुम्हाला अनुभव चांगला येईल. हे छोटे छोटे बदल जर केले निश्चित तुमचे घर हसते खेळते आणि गोकुळाप्रमाणेच राहील. माता लक्ष्मी अखंड वास करेल तुमच्या घरात, कशाची कधी कमी पडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.